नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौदा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक तारखेपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत एक सप्टेंबरपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत अतिवृष्टी झालेली आहे आणि अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना अखेर राज्य राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता ही नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेली आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र झालेले आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झाले आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी मिळणार आहे, हेक्टरी किती रुपये भेटणार आहे, कोण्या पिकासाठी भेटणार आहे, यासाठी शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळे अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस साठी पात्र झाले आहेत. एक तारखेपासून ते पाच सप्टेंबरपर्यंत जे काही नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना ही भरपाई दिली जाणार आहे. आणि पहिला जिल्हा जालना, जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळे पात्र आणि जवळपास अंदाजे तीन लाख शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे आणि या शेतकऱ्यांना दोनशे पन्नास कोटी रुपये मंजूर होण्याची शक्यता आहे. ही अंदाजित आकडेवारी, पहिली आकडेवारी आपल्या सर्वप्रथम आपल्या चॅनलवर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, दुसरं कोणी तुम्हाला ही आकडेवारी सांगणार नाही, त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळे पात्र झालेली आहेत. याचबरोबर नऊ लाख शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई भेटणार आहे आणि जवळपास सहाशे कोटी रुपयाची रक्कम बीड जिल्ह्याला भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांनो, तिसरा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर त्या साठ महसूल मंडळातील पाच लाख शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. याचबरोबर चारशे कोटी रुपये रक्कम लातूर जिल्ह्याला भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील शेहेचाळीस महसूल मंडळे नुकसान भरपाई पात नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले आहेत आणि या शेहेचाळीस महसूल मंडळातील चार लाख प्लस शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. या शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपये रक्कम नुकसान भरपाईसाठी मिळणार असल्याची माहिती पूर्व अंदाज देण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे पात्र झालेली आहेत. या शेतकऱ्यांसाठी जवळपास या त्र्याण्णव महसूल मंडळातील सहा लाख पन्नास हजार शेतकरी पात्र होण्याचा अंदाज आहे आणि या शेतकऱ्यांना सहाशे अकरा कोटी रुपयेपेक्षा जास्तची रक्कम ही मंजूर होण्याची शक्यता असा प्राथमिक अंदाज देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो सहावा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील पन्नास पेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे आणि या जवळपास या पन्नास पेक्षा जास्त महसूल मंडळातील चार लाख प्लस शेतकरी पात्र होण्याची शक्यता जास्त आहे आणि या शेतकऱ्यांना चारशे कोटी रुपये मिळण्याचा प्राथमिक अंदाज देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो सातवा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजे तीस महसूल मंडळे पात्र होण्याची शक्यता म्हणजे झालेली आहेत आणि या सर्व महसूल मंडळातील तीन लाख शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे कोटी रुपयाची रक्कम ही अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणून भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा म्हणजेच आठवा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील तीन लाख शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. या शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी रुपये रक्कम भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो नववा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकरी पात्र झालेले आहेत. याचबरोबर बावन्न महसूल मंडळातील दोन लाखापेक्षा जास्त शेतकरी आहेत. याच हे आकडा सुद्धा वाढण्याची शक्यता आहे कारण की युद्ध युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि वाशिम जिल्ह्याला जवळपास शंभर कोटी रुपयेपेक्षा जास्तची रक्कम भेटण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बांधवांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळे पात्र झालेली आहेत. या शेतकऱ्यांना जवळपास नव्वद महसूल मंडळातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झालेले आहेत. याचबरोबर या अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे साठ कोटी रुपये रक्कम भेटण्याची शक्यता आहे असा प्राथमिक अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकरी पात्र झालेले आहेत. नव्वद महसूल मंडळातील तीन दोन लाख पन्नास हजार शेतकरी पात्र होण्याचा पात्र प्राथमिक अंदाज आहे आणि जवळपास दीडशे कोटी रुपयाची रक्कम नुकसान भरपाई म्हणून यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो बारावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळे म्हणजे सर्वच्या सर्व सरसकट महसूल मंडळे पात्र झालेली आहेत आणि दोन लाख सत्तर हजार शेतकरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नुकसान भरपाई शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले आहेत आणि दोनशे आठ कोटी रुपयेपेक्षा जास्तची रक्कम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला भेटण्याची शक्यता आहे असा प्राथमिक अंदाज आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सोलापूर <clears throat> आणि सोलापूर <coughs> आणि शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळे पात्र आहे. तीन लाख प्लस शेतकरी ह्या नुकसान भरपाईसाठी पात्र झालेले आहे आणि दोनशे कोटी रुपयेपेक्षा जास्तची रक्कम सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटण्याचा प्राथमिक अंदाज आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख ऐंशी हजार शेतकरी पात्र झाले आहेत आणि दोनशे चोवीस कोटी रुपयेपेक्षा जास्तची रक्कम ही बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटण्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर मित्रांनो एकंदरीत मराठवाडा आणि मराठवाड्यातील सर्वच्या सर्व जिल्हे ज्यामध्ये जालना जिल्ह्यातील सरसकट बेचाळीस महसूल मंडळे, बीड जिल्ह्यातील सरसकट सत्याऐंशी महसूल मंडळे, लातूर जिल्ह्यातील सरसकट साठ महसूल मंडळातील शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील सरसकट सेहेचाळीस महसूल मंडळातील शेतकरी, अजूनही याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील सरसकट त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील सरसकट पन्नास पेक्षा जास्त महसुली मंडळातील शेतकरी, याचबरोबर परभणी जिल्ह्याच्या नंतर हिंगोली जिल्ह्यातील सरसकट तीस तीस सरसकट तीस महसूल मंडळातील शेतकरी आणि अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर बुलढाणा, याचबरोबर सोलापूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर, चार सप्टेंबर आणि पाच सप्टेंबर या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. काय काय जिल्ह्यामध्ये तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आणि या सर्व पावसामुळे संपूर्ण सगळीकडे अतिवृष्टी झाली. मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा पूर्व विदर्भ असेल, या सर्व भागामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. याचबरोबर कापूससुद्धा कापसासुद्धा नुकसान झालं, कापूससुद्धा उमळून चाललेले आहेत, संपूर्ण नुकसान झालेलं आहे आणि जवळपास तुरीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान पाहता राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे, याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, याचबरोबर राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार व याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांची नुकसानग्रस्त भागातील पाहणी केली आणि पाहणी झाल्यावर शेतकऱ्यांचं त्यांच्या लक्षात आलं की मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि नुकसान झालेलं असं कळताच मुख्य राज्याचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा दिला. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं की शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे पंचनामे होणार नाहीत, सरसकट मदत आम्ही देणार, फक्त पंचनामे या पंचनामे कसे होणार, पंचनामे फक्त ज्यांची गुरंढोरे दगावलेली आहेत, वाहून गेलेली आहेत यांचे पंचनामे होणार, शेतकऱ्यांची पाईपलाईन वाहून गेलेली आहे त्याचे पंचनामे होणार, शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्याचे पंचनामे होणार, परंतु शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत. ही सरसकट मदत आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत अशी माहिती राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषामध्ये दुप्पट वाढ करून हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अशा प्रकारची ही नुकसान भरपाई या पात्र झालेल्या शेतकरी बांधवांना भेटणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीस म्हणजे आत्ताच्या नुकसान भरपाई संदर्भातला डिटेलमध्ये आकडेवारी मी तुम्हाला ही अंदाजित आकडेवारी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.